तैवान हे चीनमधील सुप्रसिद्ध आणि मोठा शहर. या तैवानची सुप्रसिद्ध कार शो मॉडेल ही लेडी मॉडेल तैवानमध्ये खूपच लोकप्रिय आणि तरुणांच्या मनावर राज्य करणारी, तरुणांच्या लाखो दिलों की धडकन. सोशल मीडियावर तिचे खूप चाहते आणि फॉलोअर्स आहेत. याशिवाय तिचे आणखीन एक वेगळा वैशिष्ट्य म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेत्री लिन ची लिंग हिच्या चेहऱ्याशी तिचं बरंच काही साम्य आहे. जगभरात तिनं आपल्या सौंदर्यानं आपल्या चाहत्यांना घायाळ केलं आहे. या सुप्रसिद्ध मॉडेलचे नाव आहे काई युक्सिन. याच काई युक्सिनचं नाव सध्या एका वेगळ्याच कारणामुळे संपूर्ण जगभरात गाजत आहे. याचं कारण बोलले जात आहे की दुधाचं इंजेक्शन. दुधाच्या इंजेक्शननं काई युक्सिनचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे त्याच्या नातेवाईकांना आणि जगभरातील चाहत्यांना एक प्रकारे मोठा धक्काच बसला आहे. जगभरात या प्रकरणाचा चर्चेचा विषय झाला आहे की काय आहे हे दुधाचं इंजेक्शन? या इंजेक्शनमुळे माणसाचा मृत्यू कसा काय होऊ शकतो? त्यांची सुद्धा एक मोठी कहाणी आहे. वय वर्ष 30 वर्षाची model kai yuksin car expo आणि मोटार शो मधील अतिशय पॉप्युलर मॉडेल काई युक्सिन गेल्या बऱ्याच वर्षापासून निद्रानाशानं ती त्रस्त होती. निद्रानाश म्हणजे झोप न येणे हा एक प्रकारचा आजारच आहे. याच आजारामुळे काई युक्सिन बऱ्याच काळापासून त्रस्त होती. या निद्रानाशाच्या आजारावर अनेक प्रकारचे उपचारही ती घेत होती. शेवटी ती एका आपल्या मैत्रिणीच्या सल्ल्यावरून आणि तिच्या आग्रहाखातर ती एका प्रसिद्ध कॉस्मेटिक हॉस्पिटलमध्ये गेली. या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर वू शाहू हे कॉस्मेटिक सर्जन या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती. त्यांना लिपोसक्शनचे गॉडफादर म्हणून ओळखलं जातं. लिपोसक्शन ही एक प्रकारची शस्त्रक्रिया आहे. या शस्त्रक्रियेची वैशिष्ट्ये म्हणजे ज्या व्यक्तींना आपलं वजन कमी करायचं आहे त्यांच्यावर ही शस्त्रक्रिया केली जाते. पोट, मान, दंड, नितंब, मांड्या आणि इतर अवयवामधील अतिरिक्त चरबी काढून टाकली जाते आणि वजन नियंत्रणात आणलं जातं. डॉक्टर वू शाहू हे या क्षेत्रातले तज्ज्ञ व्यक्ती म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये मॉडेल काई युक्सिन उपचार घेत होती. डॉक्टर वू शाहू यांनी निद्रानाशावर तिला दुधाचं इंजेक्शन दिलं आणि ती कायमची निद्रेत गेली. झोप येण्यासाठी, रिॲक्शन होण्यासाठी, शस्त्रक्रिया करण्याच्या पूर्वी भूल देण्यासाठी वापरले जाणारे प्रोपोफोल इंजेक्शन म्हणजेच दुधाचे इंजेक्शन हे वेदना कमी करण्यासाठी वेदनाशामक म्हणून वापरलं जातं. प्रोपोफोल या द्रव्याचा रंग दुधासारखा असल्यामुळे त्याला दुधाचे इंजेक्शन असे म्हणतात. डॉक्टर शाहू यांनी काई यांना हे इंजेक्शन दिले आणि हॉस्पिटलमधील सहकार्यावर सोपवून ते हॉस्पिटलमधून निघून गेले. संपूर्ण हॉस्पिटलमध्ये त्यांचा एकच सहकारी होता आणि तोही शिकाऊ अप्रशिक्षित होता.
त्यांच्याकडे कोणताही डॉक्टरकीचा परवाना नव्हता. एका मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर उ शाहू हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यानंतर IV सेटअपमध्ये काहीतरी गडबड झाली. ड्रॉपचा वेग वाढला, त्यामुळे प्रोपोफोल हे औषध अपेक्षेपेक्षा जास्त वेगाने काईच्या शरीरात प्रवेश करू लागला. त्यानंतर लगेचच तिला श्वासोश्वासाचा त्रास होऊ लागला. डॉक्टर उ शाहू हॉस्पिटलमध्ये नसल्यामुळे त्या अप्रशिक्षित सहकार्याला काय करावे आणि काय नाही हे समजेना. त्यांनी घाबरून डॉक्टर शाहू यांना फोन केला. व्हिडिओ कॉलवर डॉक्टर उशाहू यांनी त्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. दरम्यानच्या काळात डॉक्टर शाहू हॉस्पिटलमध्ये परतलेही, परंतु तोपर्यंत फार उशीर झाला होता. काई चिरनिद्रेत गेली होती. तिचा श्वास थांबला होता आणि हृदयाची धडधडही थांबली होती. सुमारे 22 दिवस ती कोमात होती. तिला हॉस्पिटलमध्ये ठेवून काहीच उपयोग नाही असे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर शेवटी तिच्या कुटुंबियांनी तिची जीवनरक्षक प्रणाली काढण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. काई युक्झिनच्या जाण्याने मॉडेलिंगच्या विश्वावर शोककळा पसरली आहे. आपल्या सौंदर्याच्या अदांनी तरुणाच्या जीवनावर भुरळ घालणाऱ्या, लाखो चाहते आणि फॉलोअर्स असणाऱ्या तैवानची ब्युटी क्वीन model kai yuksin काळाच्या पडद्याआड गेली. या काई युक्झिनच्या मृत्यूमुळे सोशल मीडियावर सध्या संताप आणि दुःखाची लाट पसरली आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि Desh Videsh Ghadamodi या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.